जुना सांगली नाका परिसरातील गांधी हॉस्पिटल नजीक चारचाकी वाहनाने दुचाकीला समोरून दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाला. गौस इमाम मुजावर वय पासष्ट राहणार पाटीलमाळा असे वृद्धाचे नाव आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, सांगली रोड परिसरातील पाटीलमाळा येथे राहणारे गौस मुजावर हे आपल्या मोपेड दुचाकीवरून क्रमांक एम एच शून्य नऊ ई बी बारा एक्केचाळीस वरून महासत्ता चौकातून घराकडे निघाले होते. गांधी हॉस्पिटल परिसरात त्यांच्या दुचाकीला जय सांगली नाकाकडून येत असलेल्या भरधाव मारुती स्विफ्टने समोरून जोराची धडक दिली. त्यामध्ये गौस मुजावर हे दुचाकीसह रस्त्यावर आदळले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातानंतर स्विफ्ट चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. स्विफ्ट कारच्या क्रमांकावरून त्याचा शोध घेतला जात आहे. अपघाताचे वृत्त कळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे सांगली मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या अपघाताची नोंद करण्याचे काम गावभाग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होते.